नमस्कार मंडळी, मंगलदास बांदल आणि मी गाडीत बोलणार आहे, कारण पुढची सभा 4 वाजता लोणीला आहे, त्याच्या अगोदर आपल्याला पोहोचायचं आहे. 6 वाजता दुसरी सभा ओतूरला आहे, त्यामुळं मंगलदास बांदलना बोलायला पाहिजे होतं, परंतु वेळेअभावी आम्ही सगळ्यांनी ठरवलं मंगलदास पुढच्या सभेत बोलतील. मित्र, 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या ह्या परिसरामध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुमच्या आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी जे नुकतेच परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढले आणि जिंकणार आहेत असे माजी मंत्री आदरणीय जानकर साहेब, ह्या विभागाचे माजी आमदार आणि ह्या विभागाचे भाग्यविधाते आदरणीय माजी आमदार पोपटरावजी गावडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले बाकी सर्व सन्माननीय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि ह्या मतदानामधून आपण ठरवणार आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण देशाचा कारभार, देशाचा ताबा कोणाच्या हातात देणार आहे. आपल्या पुढे दोनच पर्याय आहे. एक म्हणजे ज्यांनी गेले 10 वर्ष देशाचं नेतृत्व करून भारताची प्रतिमा उंचवली, भारताला नवीन ओळख दिली जगाच्या पाठीवर, असे नरेंद्रजी मोदी, आणि दुसरीकडे तर समोर काही पर्याय दिसत नाही, पण त्यातल्या त्यात एक नाव घेऊ, राहुल गांधी. आता हे दोन नावं जर समोर असेल तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकार कोणाचं येणार आहे, पंतप्रधान कोण होणार आहे. आता नरेंद्र मोदी पंतप्रधान का पाहिजे? कारण गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी घेतलेले निर्णय घेताना कुठल्याही परिणामाची तमा न बाळगता घेतलेले बेधडक निर्णय, उदाहरणार्थ राम मंदिराची उभारणी, गेले 400-500 वर्ष खऱ्या अर्थानं राम मंदिराचं उभारणी होत नव्हती. अयोध्येमध्ये त्या ठिकाणी सगळं अतिक्रमण झालं होतं, परंतु कुणाची हिंमत होत नव्हती की तिथं राम मंदिराची उभारणी करायची. अनेक पंतप्रधान होऊन गेले, अनेक सरकार होऊन गेली, परंतु हा निर्णय घेण्याची क्षमता आणि ताकद फक्त नरेंद्र मोदीमध्ये होती. दुसरं, लोक सांगतात की मोदी सरकार हे व्यापाऱ्यांचं आहे, उद्योगपतींचं आहे, पण मी आपल्याला आवर्जून सांगेल, सगळ्यात जास्त जवळचं सरकार हे शेतकऱ्यांच्या जवळचं आहे. एक साधं उदाहरण सांगेल. काही लोक सांगतात की पूर्वीच्या सरकारनं, पूर्वी कृषी मंत्री असताना काही लोकांनी शेतकऱ्यांची 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली. 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी पूर्ण देशासाठी होती आणि एकदाच झाली. पण नरेंद्र मोदीजींनी गेले 5 वर्ष 12 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक वर्षी 6,000 रुपये न चुकता खात्यामध्ये जमा केले शेतकऱ्यांच्या. गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये काही ना काही होणार दिलासा मिळाला. ती रक्कम होते 72,000 कोटी. एका वर्षाला 72,000 कोटी असे 5 वर्षाची रक्कम जर टोटल केली तर 3,60,000 कोटी रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यात 5 वर्ष गेल्या 5 वर्ष जमा झाले. तीच योजना महाराष्ट्रामध्ये आपले राष्ट्रीय नेते, आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तशाच प्रकारची शेतकरी किसान योजना महाराष्ट्रामध्ये 6,000 रुपये प्रत्येक वर्षी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचं मोठं काम केलेलं आहे. लोक म्हणतात शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. कांद्याचं उदाहरण दिलं. गेले 3 महिने या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा इतका इतका चर्चेत आला, कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कांद्याच्या माळा गळ्यात घालायच्या. आम्हाला सुद्धा शेतकऱ्याचा कळवळ आहे, आम्ही सुद्धा शेतकरी आहे. मी असेल, बाकी काय बाकीचे खासदार असेल, आम्ही सगळेजण अजितदादांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की हा प्रश्न आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनातला अतिशय महत्वाचा आहे. काबाड कष्ट करणार शेतकऱ्याचं उत्पन्नाला भाव मिळत नाही, उत्पन्नाचं रक्कम जी लागत लागली ती मिळत नाही, शेतकरी कर्जाच्या अटूच्यामध्ये बोजामध्ये अडकलेला आहे, त्याला कुठेतरी बाहेर काढलं पाहिजे. दादांनी आणि मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान साहेबांना निवेदन दिलं, मागणी केली आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्यासाठी अतिशय महत्वाचा आणि फलदायी निर्णय जो ठरला तो जवळजवळ 1,20,000 टन कांद्याची निर्यात बंदी उठवली. खूप मोठा निर्णय शेतकऱ्याच्यासाठी.
असे अनेक निर्णय घेण्यात आले. आणि म्हणून मी सांगतो, आज प्रचाराची दिशा बदलत चालली. विरोधकाकडं विकास कामं सांगण्यासाठी एकही मुद्दा नाही आहे. माझ्या समोरचा उमेदवार जो आहे, गेल्या 5 वर्षापूर्वी निवडून गेल्यानंतर मतदारसंघाकडे ढुकूनही पाहिलं नाही. कुठल्याही गावामध्ये गाव भेट नाही, कुठल्याही गावामध्ये विकास निधी नाही, केंद्रातून एकही रुपयाचा निधी नाही. माझं जाहीर आव्हान आहे, निवडून गेलेल्या खासदारानं 5 वर्षामध्ये केंद्र सरकारकडनं एकही रुपयाचा निधी आणला नाही, ही तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय शरमेची गोष्ट आहे. मग तो का नाही मिळाला? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की केंद्रामध्ये येणारं सरकार जर नरेंद्र मोदीचं असेल आणि इथून आपल्या मतदारसंघातून निवडून जाणारा खासदार जर मोदीजींच्या विचाराचा असेल तर आपल्याला केंद्रामधून मतदारसंघासाठी भरीव निधी आणता येईल. माझ्यासमोर 4-5 महत्वाचे प्रकल्प आहेत. एक पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, ज्याच्यावर मी 13 वर्ष काम केलं. दुर्दैवानं माझा पराभव झाला, त्याच्यानंतर 5 वर्ष तो प्रकल्प आहे त्या जागेवर तसाच राहिला, एकही इंच टिपाई लागली नाही. आता निवडून गेल्यानंतर त्या प्रकल्पाला आता मला पुढच्या 5 वर्षात जवळजवळ 24,000 कोटी रुपये लागणार. आपल्या विभागातले जे केंद्राचे प्रश्न असतात त्यामध्ये प्रामुख्यानं नॅशनल हायवे ट्रॅफिक, मग चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, वाघोलीची ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हा रोड असेल, ह्या सगळ्या प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडं पुढच्या 5 वर्षात किमान किमान 20 ते 25 हजार कोटी रुपयाची गरज आहे. मग मला सांगा, जर 40-45 हजार कोटी रुपये जर आपल्या 2 कामासाठी लागणार असेल तर बाकी पण निधी आपल्याला आणायचं आहे, बाकी पण कामं करायचे. पण ते करण्यासाठी सत्तेतला खासदार असेल, सत्तेतला लोकप्रतिनिधी असेल तर निधी लवकर मिळतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलं, आदरणीय अजितदादांनी ज्यावेळेला पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारला गेल्या जुलै महिन्यामध्ये, तेव्हापासून मला अतिशय अभिमानानं सांगावंसं वाटतं, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सर्वाधिक जास्त आतापर्यंत ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याला जेवढा निधी मिळालेला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त निधी फक्त आणि फक्त अजितदादांच्या मुळे मिळाला. एक एक रस्ता, एक एक मोठा मोठा रस्ता प्रत्येक चारही पाचही तालुक्याला आपल्या ग्रामीण भागातला मिळाला. त्याची सरासरी किंमत आहे 400 ते 500 कोटी रुपयाचा एका तालुक्याला रस्ता आहे. आपल्याकडे पण दिला आहे, आंबेगावला आहे, जुन्नरला आहे, खेडला आहे.
आणि हे सगळे जर धरलं तर 2000 कोटी रुपयाचे रस्ते गेल्या बजेटमध्ये फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आज अजितदादांना दिले. डीपीडीसीच्या माध्यमातून नाही म्हटलं तरी 200 ते 300 कोटी रुपये आपल्या ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधल्या चारही पाचही तालुक्याला मिळालेलं. मग जर असं नेतृत्व आपल्या तालुक्याला असेल, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात असेल, तर ते नेतृत्व राज्यस्तरावर केंद्राच्या मोठे प्रकल्प करायचे असेल तर अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, या तिघांचा पाठिंबा, या तिघांची ताकद माझ्या पाठीशी असेल तर सर्वाधिक जास्त मोठा निधी आपल्याकडे इथं आणण्यासाठी मला पाठबळ मिळेल. म्हणून मला विनंती करायची, राज्यस्तरावर आणि केंद्र स्तरावर दोन्ही बाजूने आपल्याला विकास कामं मोठ्या प्रमाणात करायची. आज मगाशी बापूसाहेब बोलले, पाण्याचा प्रश्न सगळ्यांनी इथं मांडला. मला सांगा, निवडून गेलेल्या खासदारांकडे आपण पाण्यासाठी किती वेळा फोन केला आणि किती वेळा त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिला? मला खात्री आहे, तुमच्या एखाद्या वस्तीमधला शेतीला पाणी देणारा डीपी जळाला, ट्रान्सफॉर्मर जळाला, सगळे फोन मला यायचे. कारण लोकांना माहिती आहे आपलं हमखास काम कुठं करेल तर आढळराव दादा. पोलीस केस झाली, कुठं काही कोणावर अन्याय झाला, चला आढळरावांकडे. तहसीलदारांनी कुठंतरी रस्ता अडवला, तहसीलदार बाब देत नाहीये, चला आढळरावांकडे. रात्री असं दिवस असेल, आज प्रचाराच्या दिवसामध्ये सुद्धा सकाळपासून मला अनेक लोकांचे फोन आले, पाणी सोडा, पाणी सोडा, आमची पिकं जळायला लागली. प्रचारामध्ये, भर प्रचारामध्ये सुद्धा लोकांचे हे फोन येतात, कारण लोकांना विश्वास आहे की ह्या भागामध्ये एका बाजूला वळसे पाटील असेल, दुसऱ्या बाजूला मी असेल, लोकांची कामं करण्यासाठी सदैव सतत उपलब्ध राहतो. आज त्यांच्याकडं भाषण करायला मुद्दा नाहीये की बाबा मी 4 कामं ही केली आहे माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये, मला 5 वर्षामध्ये अमुक करायचंय, हे सगळं दिलं सोडून आता काय स्वाभिमान, निष्ठा. अरे म्हणजे काय आहे, ठीक आहे ना, स्वाभिमान निष्ठा सगळ्यांना आहे. आपण सगळे मराठी भाषिक आहोत, मराठी लोकांना स्वाभिमान तर महत्वाचाच असतो. मग आपण सगळं प्रपंच सोडून फक्त स्वाभिमान स्वाभिमान करत नाही, आपल्याला विकास कामं पण लागतात. भूलतापाला बळी पडू नका. आता काही काही मुद्दे काढे, बोलायला मुद्दा काही नाही, मग सरकारवर टीका, अजितदादांवर टीका, मोदींवर टीका, प्रश्न उपस्थित करायचा, शेतीमालाला भाव नाही, याला भाव नाही. अरे मग तू 5 वर्ष तुला निवडून दिलं, मग तू कशाला गेला तिकडं? काय काय जाऊन केलं काय 5 वर्ष? आता सांगतात की मतदानाला जाताना तुम्ही गॅसच्या टाकीवरची पूजा करा, गॅसच्या काय ते बाटल्याची, सिलेंडरची, आणि मग पूजेला जा. तो अगोदर 400ला होता आणि आता 1200ला आहे, त्याला राम राम करा, मतदानाला जा. अरे मग हे प्रश्न उपस्थित करण्यासाठी तुला तिथं पाठवलं होतं ना.
हे जर काम करत नसेल तर अशा व्यक्तीपासून आपण सांभाळून राहा. तुम्ही मला परखून पाहिलेलं आहे, तुम्ही मला 20 वर्ष पाहिलेलं आहे, सत्ता नसताना पाहिलेलं आहे, सत्ता असताना पाहिलेलं आहे, काही नसताना पाहिलेलं आहे. मी सदैव सतत आपल्यासाठी सेवेसाठी उपलब्ध राहिलोय, कधी कुणाशी वाकडं राहिलो नाही. गेल्या 20 वर्षामध्ये जानकर साहेब 813 सगळी जनता असल्यामुळं मी सदैव जनतेत राहिलो आणि अजूनही राहील. मला आता उशीर झाल्यामुळे मी जास्त काही न बोलता एवढंच विनंती करेल की येणाऱ्या 13 तारखेला आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा आणि विकास कामं आमच्याकडनं चोख बजावून घ्या, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटकपदी स्वप्नील गावडे यांची नियुक्ती केली जाते. दादांच्या शुभ हस्ते हे पत्र इथे आपण वितरित करतोय. खरं तर मंडळींनो, पूर्वीचा जमाना पाहिला तर प्रत्येकाकडे वेळ होती, प्रत्येकाच्या हातात घड्याळ नव्हतं. आता प्रत्येकाच्या हातात आमच्या अजित दादांचं घड्याळ तर आलंच, मात्र प्रत्येकाकडे प्रचंड वेळ भेटला म्हणून लाख मोलाचा वेळ खर्च करून आपण या ठिकाणी आलात. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. राहुल बालकृष्ण गोसावी यांची देखील वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड केली जाते. मी दादांना विनंती करतो आपण पत्राचं वितरण करा. यानंतर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. सगळ्यांच्या वरती टाळे, सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात दादांचं स्वागत करूया.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची, आमचा दादा लई.
यानंतर आदरणीय दादा.
अरे असलं मारायच्या ऐवजी फुलं तरी उधळा, हे काय लावलं?